विरोधक कुठं काय बोलावं काय बोलू नये काही कळत नाही आणि काहीतरी वेडं वाकडं सांगून हे कार्यक्रम असा असा पुढं ढकलला. पुढं पन्नास शंभर वर्षाचं काम करायचं असेल तर थोडंसं त्रास त्या ठिकाणी घ्यावा लागतो. बऱ्याच गोष्टी शिफ्टिंग करायच्या असतात, रोड वायडिंग करायचे असतात, झाडं काढायची असतात. स्वतःच्या कारकिर्दीमध्ये काही करायचं नाही आणि आता कामं होत असताना कुठंतरी आंदोलनाचा काहीतरी देखावा करायचा आणि आम्ही काहीतरी पुणेकरांच्या करता करतोय अशा प्रकारची भावना निर्माण करायची. खरं तर ह्या पुण्याच्या ऐतिहासिक पावनभूमीमध्ये देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते थोड्या वेळाने ते व्हीसीवर त्या ठिकाणी उपलब्ध होतील आणि विविध विकास कामांची उद्घाटन, लोकार्पण आणि भूमिपूजन त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. खरं तर सव्वीस तारखेला कार्यक्रम होणार होता, परंतु एवढा पाऊस त्या दिवशी होता, आदल्या दिवशी होता, आपण सगळ्यांनी पाहिलं आणि पंतप्रधानांनी सकाळी ते सगळं पाहिल्यानंतर पुणेकरांना त्रास होऊ नये, रात्री आम्ही सगळ्यांनी रेड अलर्ट केलेला असल्यामुळं मुला-मुलींच्या शाळांना पुणे पिंपरी चिंचवडमध्ये सुट्टी दिली. आदल्या दिवशी इतकं मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झालं, या पावसाच्यामुळं काही ठिकाणी पाणी साठलं आणि निव्वळ पंतप्रधानांची अशी इच्छा झाली की बाबा मी तिथं आल्यानंतर पुन्हा सगळं पावसाचा गोंधळ, त्याच्यात पुणेकरांची अडचण ट्रॅफिकची आणि हे काही व्हायला नको म्हणून त्यांनी हा कार्यक्रम पुढे ढकलला. विरोधक कुठं काय बोलावं काय बोलू नये काही कळत नाही आणि काहीतरी वेडं वाकडं सांगून हे कार्यक्रम असा असा पुढे ढकलला. वास्तविक लवकरच आपल्या राज्यामध्ये आचारसंहिता सुरू होणार आहे. जेवढे काही कार्यक्रम लवकर घेता येत असतील, मुरलीधर मोहोळ यांना आठवत असेल की आपण सगळ्यांनी टर्मिनलचा कार्यक्रम केला, पाचशे कोटी रुपये खर्च करून. तो कार्यक्रम पुणेकरांना टर्मिनल लवकर उपलब्ध व्हावं म्हणून पंतप्रधानांनी दोन महिने आधी केला, नंतर दोन महिन्यांनी नंतर काम झालं. परंतु कधी कधी नागरिकांना असं वाटतं की पंतप्रधानांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली नाही म्हणून कार्यक्रम होत नाही, असं होत नाही. आत्ताचाही कार्यक्रम आज पहिल्यांदा झेंडा दाखवल्यानंतर आपल्या सेशन कोर्टापासून तीन स्टेशन पार करून ती ट्रेन येणार आहे स्वारगेटला. स्वारगेटचं स्टेशन किती लोकांनी बघितलं माहिती नाही, परंतु बघितल्यानंतर आपल्यालाही एक अभिमान वाटेल. आपल्या इथल्या सगळ्या सहकारी मित्रांनी लक्ष घालून किती चांगल्या प्रकारचं पुणेकरांच्या नावाला साजेसं अशा प्रकारचं हे काम उभं राहिलेलं आहे. खरं तर आमचा सगळ्यांचा प्रयत्न होता, अनिलराव शिरोळेंना पण त्यावेळेस तसं वाटत होतं की सगळी ट्रेन अंडरग्राऊंड त्या ठिकाणी व्हावी, परंतु ती कॉस्ट इतकी वाढत होती आणि त्याच्यामुळे नाईलाज असतावं आता आपण तिथून स्वारगेटपर्यंत आलोय. स्वारगेटपासून कात्रजला देखील परवानगी दिलेली आहे. आणि इतके महत्वाचे हे सगळे टप्पे होते, ते महत्वाचे टप्पे पार पाडत असताना पंतप्रधानांनी पंचवीस डिसेंबरला भूमिपूजन केलं. पहिला टप्पा पुण्याचे आणि पिंपरी चिंचवडचे दहा मेट्रो स्टेशन हे सहा मार्च दोन हजार बावीसला केले. एक ऑगस्ट दोन हजार तेवीसला पुन्हा दहा मेट्रो स्टेशन त्या ठिकाणी त्यांनी त्याचं उद्घाटन केलं. तिसरा टप्पा आता तीन स्टेशनचा मधल्या काळामध्ये झाला ना, आता तीन स्टेशनचा हळूहळू पूर्णपणे पुणे पिंपरी चिंचवड आणि हा सगळा परिसर जोपर्यंत पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट चांगल्यातली चांगली करता येणार नाही तोपर्यंत पुणेकरांना वाहतुकीची कोंडी खऱ्या अर्थाने आपल्याला सोडवता येणार नाही. आणि म्हणून काही भागामध्ये आपण हिंजवडी टू शिवाजीनगर हे टाटाला ते काम दिलेलं आहे, तिथं पण येणाऱ्या अडीअडचणी आपल्याला सोडवाव्या लागतात. एवढी मोठी वाहतूक, एक गोष्ट मी मान्य करीन, पालकमंत्री म्हणून मान्य करीन, एक पुणेकर म्हणून मान्य करीन की या सगळ्या कामं होत असताना पुणेकरांना खूप त्रास सहन करावा लागतो. त्यांच्या सहनशीलता जवळपास संपत आलेली आहे, परंतु पुढं पन्नास शंभर वर्षाचं काम करायचं असेल तर थोडंसं त्रास त्या ठिकाणी घ्यावा लागतो. बऱ्याच गोष्टी शिफ्टिंग करायच्या असतात, रोड वायडिंग करायचे असतात, झाडं काढायची असतात. झाडं काढताना कोणतरी वृक्षमित्र कोर्टात जातात, स्टे आणतात, अशा या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याच्यातून हे काम चाललंय. आज हे जसं महत्वाचं काम आहे तशाच पद्धतीनं ज्याचा उल्लेख भुजबळ साहेबांनी केला, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी पहिली मुलींची शाळा भिडेवाड्यामध्ये काढलेली. जागा लहान आहे, त्याच्यामध्ये आम्ही स्पर्धा लावली, चांगले आर्किटेक्ट बोलवले आणि त्यातल्या त्यात सगळ्यांनी आम्ही बसून जो चांगला प्लॅन वाटला तो त्या ठिकाणी केलेला आहे. दहा कोटी रुपयाची तरतूद महानगरपालिकेने केलेली आहे. जागा मिळवण्याच्या करता राज्य सरकारने सर्वस्व पणाला लावलं, सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन ती जागा आपल्या पदरामध्ये पाडून घेतली. पण ब्रिटिशांच्या काळामध्ये निघालेली शाळा मुलींना त्यावेळेस शिकवण्याची पद्धत नव्हती आणि त्याला त्याच्यामुळे त्याला एक वेगळं आगळं महत्व आहे. आणि म्हणून हा एक ऐतिहासिक कार्यक्रम आपल्या पंतप्रधानांच्या शुभ हस्ते आपण त्या स्मारकाचं भूमिपूजन करतोय. पायलिंगचं काम सुरू झालंय, मी आत्ताच तिथून जाऊन आलोय. त्याच्यानंतरच्या काळामध्ये सोलापूरचं विमानतळ, त्याच्यात पण खूप अडचणी आल्या, त्याच्याची चिमणी काढावी लागली एका कारखान्याची, आता तेही काम आज त्याचं उद्घाटन होतोय. आणि महाराष्ट्रातील बिडकीन औद्योगिक क्षेत्र राष्ट्राला समर्पित होतोय. जवळपास आता उदय सामंत मला सांगत होते की दादा बावन्न हजार कोटी रुपयाचे प्रकल्प तिथे येत आहेत.
टोयोटा किर्लोस्कर जो बेंगलोरला प्रकल्प आहे त्याच्या पुढचं त्या ठिकाणी आवृत्ती तिथं आपण काढतोय. म्हणजे आता टोयोटा किर्लोस्कर हे जे प्रोडक्शन आपल्या संभाजीनगर बिडकीनला होणार आहे. जे एस डब्ल्यूचा प्रकल्प येतोय. असे अनेक प्रकल्प त्या परिसरामध्ये येत आहेत. तरुण तरुणींच्या हाताला रोजगार मिळावा, त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर अर्थव्यवस्थेला गती मिळावी, चालना मिळावी, अशा पद्धतीचे हे महत्त्वाचे कार्यक्रम आज पंतप्रधानांच्या शुभ हस्ते होत आहेत. त्याचं समाधान निश्चितपणे आमच्या पुणेकरांना पण आहे, आम्हालाही सगळ्यांना त्या ठिकाणी आहे. हे पण आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्यावं. मागच्या काही दिवसात आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर पालघर जिल्ह्यातील वाढवण बंधाऱ्याचं बंदराचं भूमिपूजन शहात्तर हजार कोटीचा कार्यक्रम तो आपल्याला त्यांनी पहिल्याच कॅबिनेटला दिला. लखपती दिदी संमेलन, तीन कोटी लखपती दिदी देशात करायच्यात, त्याच्यातल्या पन्नास लाख आपल्या महाराष्ट्रातल्या करायच्यात, तो कार्यक्रम आपण त्या ठिकाणी केला. विश्वकर्मा योजनेचा प्रथम वर्धापन दिन, अमरावती पीएम मित्रा टेक्स्टाईल पार्कचं भूमिपूजन, हे दोन कार्यक्रम तिथं अतिशय महत्वाचे झाले. वंदे भारत ट्रेनला आपण हिरवा झेंडा पंतप्रधानांनी दाखवला आणि इथून कोल्हापूरला ट्रेन गेली. कोल्हापूर पुणे, नागपूर सिकंदराबाद, पुणे हुबळी अशा पद्धतीनं तोही कार्यक्रम आपण केला. असे हे सगळे महत्वाचे कार्यक्रम होत आहेत. निश्चितपणे एक ह्या देशाला खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास करत करत पुढे न्यायचं आणि सर्व समाज घटकातले प्रश्न सोडवायचे हीच भूमिका देशाच्या पंतप्रधानांची आहे. हे सगळं होत असताना मला एक गोष्ट पुणेकरांच्या ही पण लक्षात आणून द्यायची आहे की पुणे पेठ महात्मा फुले येथे आपल्या महात्मा फुले वाडा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले त्यांचं स्मारक आपण काही एकरामध्ये करतोय. तिथं काही लोक बाधित होत आहेत, त्यांना पण जमिनीचा मोबदला द्यायचा आहे. काम मोठं आहे, परंतु अतिशय उत्तम अशा प्रकारचं दर्जेदार काम आपल्याला सगळ्यांना त्या बाबतीमध्ये करायचंय. आणि ते करत असताना साधारण टेंटेटिव्ह असं ठरलेलं आहे, जागा सगळी ताब्यामध्ये घेण्याच्या करता ज्या ज्या लोकांना मोबदला द्यावा लागेल तो तो मोबदला देण्याच्या करता आपल्या राज्य सरकारने पुढाकार घ्यायचा आहे. आणि राज्य सरकारने साधारण जागेच्या भूसंपादनाच्या करता दोनशे कोटी रुपये अंदाजे खर्च अपेक्षित आहे. पाच हजार तीनशे दहा चौरस मीटरचं काम आणि एकीकडे दहा हजार नऊशे बेचाळीस चौरस मीटरचं काम आणि पाचशे सोळा मालक आणि दोनशे पंच्याऐंशी भाडेकरू आपण राज्य सरकारच्या मार्फत काम करत असताना कुणालाही वाऱ्यावर आपण सोडत नाही. आताही सेशन कोर्टाच्या इथं आपली जिथं आम्ही नंतर ट्रेननी स्वारगेटला बसणार आणि सेशन कोर्टला निघणार, तिथं देखील ज्यावेळेस कामगार पुतळा, सिद्धार्थला माहिती आहे, बाकीच्या पण माझ्या सहकाऱ्यांना माहिती आहे, सिद्धार्थ शितोळे शिरोळेंना फार अडचणी आल्या आज स्वर्गीय गिरीश बापट साहेबांची पण मला आठवण येते, त्यांनी देखील ह्या कामामध्ये फार मोठं योगदान दिलेलं होतं, त्यांचाही त्याच्याबद्दल फार पाठपुरावा होता, हे आपण कदापि विसरू शकत नाही. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आज निश्चितपणे त्यांना वर एक समाधान वाटत असेल की आपण सर्वांनी मिळून तिथं राजकारण आम्ही येऊन दिलं नाही आणि सगळ्यांनी मिळून पुणेकरांच्या फायद्याच्या करता, वाहतूक सुरळीत होण्याच्या करता, मेट्रोला अधिक चालना मिळण्याच्या करता पुणे आणि पिंपरी चिंचवड बोथ साईडला आपण जे काम केलेलं आहे ते खरोखरीच चांगलं झालेलं आहे. आता इथून पुढं पण आपल्याला अजून बराच पल्ला गाठायचा आहे आणि तो पल्ला गाठत असताना केंद्र सरकारच्या मदतीशिवाय आपण तो पल्ला गाठू शकत नाही आणि त्याच्यामुळे पंतप्रधानांचे आपल्याला आशीर्वाद आणि त्यांचा भरभक्कम पाठिंबा असणं नितांत गरजेचं आहे. तरी देखील काही काही जण स्वतःच्या कारकिर्दीमध्ये काही करायचं नाही आणि आता कामं होत असताना कुठंतरी आंदोलनाचा काहीतरी देखावा करायचा आणि आम्ही काहीतरी पुणेकरांच्या करता करतोय अशा प्रकारची भावना निर्माण करायची, हे पुणेकरांनी समजून घ्यावं एवढीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो. आणि हे आत्ता सांगितलेल्या स्मारकाच्या करता पण त्याच्यामध्ये पुणे महानगरपालिका आणि पुणे राज्य सरकारचं ठरलेलं आहे. जागेची जसं लहुजी वस्ताद साळवेंच्या बद्दल जागा राज्य सरकारने मिळवली, शहाऐंशी कोटी रुपये आपण त्यावेळेस दिले आणि पूर्णपणे ते स्मारक ज्याचा स्वतः मुख्यमंत्र्यांनी भूमिपूजन केलं ते संपूर्ण खर्च पुणे महानगरपालिकेने करायचा आहे. त्याच पद्धतीनं ह्याही बाबतीमध्ये पुणे महानगरपालिकेने हा सगळा महात्मा फुले वाडा गंजपेठचा खर्च करायचा हे ठरलेलं आहे आणि तशा पद्धतीनं सगळ्यांनी कारवाई करावी. अधिक न बोलता मी आपल्या सर्वांचं जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने स्वागत करतो. जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं पण स्वागत करतो. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आता केंद्रात गेले, परंतु आज आमच्या शहरात आले, त्यांचंही मी स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.